नमस्कार, Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी. काल अर्थात 8 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा एक GR प्रसिद्ध झाला आणि त्यामध्ये राज्य गुप्त वार्ता विभागामध्ये 3168 नवीन पदांच्या आकृतीबंधाला मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय, तर आता पोलीस भरती तर आहेच, पण त्याबरोबरच आपल्याला त्या अगोदर राज्य गुप्त वार्ता विभागामध्ये पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. चला तर मग समजून घेऊया नेमका हा GR काय आहे आणि कुठल्या कुठल्या कार्यालयामध्ये या पदांना मंजुरी देण्यात आलेली आहे. चला बघा, आता या ठिकाणी बघा, हा महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालयाच्या आस्थापनेवरील पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत. ठीक आहे, महाराष्ट्र शासन गृह विभाग. कधीचा आहे हा GR? 8 जानेवारी 2024. चला आता नेमकं काय निर्णय झालाय ते आता समजून घ्या. शासन निर्णय आता खूप मोठा GR आहे, महत्त्वाचे मुद्दे फक्त आपल्याला सांगतो. आता यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे, हा 2 नंबरचा पॉईंट बघा शासन निर्णयामधला. सदरहू उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक 6 मार्च 2023 रोजी सन 2023 मधील पहिल्या बैठकीचे इतिवृत्तानुसार महाराष्ट्र पोलीस दलामधील आयुक्त, राज्य गुप्तवार्ता विभाग, महाराष्ट्र राज्य मुंबई व त्यांचे अधीनस्थ घटक कार्यालयांच्या आस्थापनेवरील घटकनिहाय एकूण नियमित 3168 पदे व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळाच्या एकूण 91 सेवा अशा सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात येत आहे. आकृतीबंधास मान्यता म्हणजेच आता जाहिरात येणार, भरतीला सुरुवात होणार. ठीक आहे, चला पुढे. आता या ठिकाणी हा जो GR आहे हा तुम्हाला संपूर्ण GR वाचायचा असेल तर मग www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती हा GR उपलब्ध आहे. ठीक आहे, बघा मग आता या ठिकाणी आपण पाहतोय की आयुक्त राज्य गुप्तवार्ता विभाग मुख्यालय मुंबई यांचे कार्यालय. आता याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, त्या ठिकाणी नवीन जागांना मंजुरी आहे, पण आपल्या दृष्टीनं महत्वाचं पद म्हणजेच पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक या दोन पदांच्या संख्येबाबत आपण माहिती जाणून घेऊया. बघा या ठिकाणी मुंबईच्या कार्यालयामध्ये पोलीस शिपायाची 5 पदांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने पोलीस शिपाई चालकच्या 28 पदांना या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर पुढे बघा, राज्य गुप्तवार्ता विभाग ठाणे यांच्या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकला 4 पदांना मंजुरी आहे. त्याच पद्धतीनं कोकण कार्यालय यामध्ये पोलीस शिपाई चालकच्या 3 पदांना मंजुरी आहे. पुण्याचं कार्यालय या ठिकाणी पोलीस शिपाई चालक 4 पदांना मंजुरी आहे. त्याच पद्धतीने कोल्हापूरचं कार्यालय पोलीस शिपाई चालक 3 पदांना मंजुरी या ठिकाणी आहे. त्यानंतर नाशिकचं जे कार्यालय आहे त्यामध्ये पोलीस शिपाई चालकची 5 पदांना मंजुरी आहे. औरंगाबादच्या कार्यालयामध्ये पोलीस शिपाई चालकच्या 4 पदांना मंजुरी आहे. त्यानंतर नांदेडचं जे कार्यालय आहे त्यामध्ये पोलीस शिपाई चालकच्या 3 पदांना मंजुरी आहे.
राज्य गुप्तवार्ता विभाग अमरावतीचं कार्यालय, पोलीस शिपाई चालकच्या 4 पदांना या ठिकाणी मंजुरी आहे. त्यानंतर राज्य गुप्तवार्ता विभाग नागपूर यांचं कार्यालय, पोलीस शिपाई चालकच्या 9 पदांना या ठिकाणी मंजुरी आहे. आणि विशेष सुरक्षा विभाग दादर यांचे कार्यालय या ठिकाणी पोलीस शिपायाची बघा 474 पदं आहेत, म्हणजे खूप चांगली पदं आहेत. त्याच पद्धतीनं 474 पदांना इथे आकृतीबंधाला मान्यता मिळाली आहे. आणि पोलीस शिपाई चालक 123 पदं आहेत, 123 चालकांची पदं आहेत की त्याला मंजुरी मिळालेली आहे. म्हणजे लवकरच आता ही भरती प्रक्रिया राबवली जाईल. त्यानंतर बघा महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे यांचे कार्यालय, पोलीस शिपाई 21 पदांना मंजुरी मिळाली आणि पोलीस शिपाई चालकच्या 12 पदांना या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. त्याच पद्धतीने पुढे बघा, हा विद्यार्थी मित्रांनो, आता खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. अगदी जो पोलीस भरतीचा अभ्यास आहे तोच अभ्यास आपल्याला इथे करायचा आहे. पेपर देऊन आपल्याला शारीरिक चाचणी देऊन पोलीस व्हायचं आहे. शेवटी राज्य गुप्तवार्ता विभाग मध्ये पोलीस म्हणून काम करण्याची चांगली संधी तुमच्याकडे आहे. या संधीचं सोनं करा, खूप चांगला अभ्यास करा, लवकरच फॉर्म सुटतील. या परीक्षेच्या अनुषंगानं आपल्याला योग्य मार्गदर्शन व्हावं यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याकडे पोलीस भरतीची एक नवीन बॅच चालू झालेली आहे. ही लाईव्ह बॅच असणार आहे. जर आपल्याला रेकॉर्डेड बॅच हवी असेल तर आपल्याकडे एक रेकॉर्डेड बॅच सुद्धा आहे. तेव्हा अशाच प्रकारच्या पोलीस भरती संदर्भातल्या नवीन नवीन माहितीसाठी Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.